नांदणीकरांनी प्रत्येक जणांनी स्वाक्षरी केली आहे.
ते गावची एक शानच होती हो.
यायला पाहिजे, यायलाच पाहिजे, madhuri काय येणार नाही.
अशी रडत तू गेली, लागलं काळीज फुटाया.
अहो kolhapur जिल्हा आहे हो, शाहू महाराजची पांढरी आहे.
दयाचिका करून जशाच तशी madhuri परत आणावी हीच आमची सद्भावना.
सरकारला कळकळीची विनंती, आमचा महादेव हत्ती आम्हाला परत द्या.
कोल्हापुरात nandani जिओ पूर्ण बंद करण्यात येणार.
हत्तीच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू येत.
दररोज सहाशे ते सातशे पोर्टिंग होत आहेत.
Atharvachi
Atharvachi Bakbak Atharva Atharva Atharva
Atharvachi Bakbak.
तर नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण चाललोय कोल्हापूरच्या nandani गावात, तेच गाव जिथे madhuri हत्तीन ही राहत होती. तर जाताना सर्वात पहिल्यांदा हा पोस्टर दिसला. तर कोल्हापुरात आत्ता सर्वात मोठा असणारा प्रश्न म्हणजे madhuri हत्तीन म्हणजेच mahadevi ही परत येणार का नाही? तर याच सर्व प्रश्नांची उत्तरे आणि प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण आज गेलोय nandani गावात. तर इथे आता आपण nandani या गावातल्या लोकांशी बोलूया. तर या सर्व ग्रामस्थांच्या madhuri हत्तींबद्दल ज्या काही प्रतिक्रिया आहेत किंवा ज्या काही त्यांच्या भावना आहेत त्या आपण आता ऐकून घेऊ. या सर्वांची माहिती घेऊन त्यावर प्रतिक्रिया आपण त्यांच्या बघूयात.
तरी आता माझ्या मागं जो बोर्ड आहे, या बोर्डवर नांदणीकरांनी प्रत्येक जणांनी स्वाक्षरी केली आहे madhuri हत्ती परत येण्यासाठी. तर या बोर्डवर आता जागा कमी पडत आहे की सह्या करायसाठी जागा अक्षरशः जागाच नाही आहे बोर्डवर सही करण्यासाठी.
तर या बोर्डवर आपल्याला प्रतिक्रिया आणि स्वाक्षरी या दोन्ही आपल्याला दिसत आहेत. आता यात भरपूर काय काय लिहिलेलं आहे हा मी व्हिडिओ शेवटी दाखवेन. तर इथे स्वाक्षरी करण्यासाठी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वजण इथे स्वाक्षरी करत होते.
madhuri म्हणजे अशी ती हत्ती आहे की तोंडाला तोंड लावून जर राहिलं तर काय करणार नाही. काय लहान मुलं मूल जर आलं समोर तर त्याला काय करणार नाही. काय असले त्याचा स्वभाव होता. काय आणि ते गावची एक शानच होती हो. ती कुठल्या धर्माचा आहे काय मला हे हे वाटत नाही. तर एक जनावर ते खास जनावर होतं म्हणून तर उचलला आहे तो. नाहीतरी नेसरीला आणि ह्याला किती उद उधळाल्यात रानातनी, किती हत्ती वाटोळ करायल्यात, ती नेत नाही बरं जनतेचं वाटोळ व्हायलंय म्हणून ते हेच पाहिजे.
थेअरी देण्यापेक्षा डायरेक्ट प्रॅक्टिकल केलेलं कधी चांगलं, कारण बोलून तोंडाची वापस सगळी सोडल्यात. तर आता जे काय करायचं ते प्रॅक्टिकली करायचं. केलं देणं, तोंडावर हात फिरवणं हे लई झालं. आता जे काय करायचं आहे ते रस्त्यावर उतरून केलं पाहिजे. याचं उदाहरण बघायला गेलं तर उद्या जो मोर्चा होणार आहे nandani निषेधिका ते kolhapur कलेक्टर ऑफिस चालत पंचवीस किलोमीटरचा प्रवास आहे, त्यात आपली ताकद बघायला भेटते.
तर आता आपण या नांदणीच्या मठामध्ये आलेलो आहे. हा मठ भरपूर मोठा परिसर असलेला असा आहे.
आपण इथं आता आलोय जिथं हत्ती म्हणजे madhuri हत्ती इथं होती आधी, इथं बरोबर बॅक साईडला.
यायला पाहिजे, यायलाच पाहिजे, madhuri काय येणार नाही.
madhuri लहानाचं मोठं केलेलं आहे. madhuriच्या डोळ्यातले अश्रू जाताना सगळ्यांनी बघितलेले आहेत. सबंध maharashtra महाराजांच्या डोळ्यातले अश्रू बघितलेले आहेत. या अगोदर असं maharashtraनं कधी महाराजाच्या डोळ्यातले अश्रू कधी पाहिले नाहीत. या अगोदर कुठल्या मठाधीशाला रडताना maharashtraनं पाहिलं नाही. पण ते प्रेम काय ते तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि त्या प्रेमाचीच किंमत झाली पाहिजे. आम्हाला दुसरं काय ह्याच्या व्यतिरिक्त माहीत नाही. सांभाळ करायला तर हीच माणसं होती सगळी सोबत, पण madhuriने जे काय प्रेम आमच्या बाबतीत दिलंय किंवा सबंध ग्रामस्थांच्या किंवा काही अन्य छोट्या माणसांच्या लेकरांच्या बाबतीत जे दिलंय ते प्रेम आम्ही मर्जेपर्यंत आमच्या हृदयातून जाणार नाही आणि जाणं शक्य नाही. पण वास्तविक पाहता ज्या पद्धतीने madhuri गेली आहे त्या पद्धतीने madhuri परत मिळावी हीच आमची अंतःकरणापासून प्रार्थना आहे. कारण आम्ही तिला लहाना लहानापासून आम्ही बघतोय, आता आम्ही सांभाळतोय, म्हणजे आम्हाला जसं कळतंय तेव्हापासून आम्ही तिच्यासोबत वावर झालेला आहे. तिनं आम्हाला कधीही दुरावा दिला नाही. एक वेळ आम्ही जेवायला जरी बसलो तरी तिनं सोंड पुढे केलेली आहे आमच्यासोबत, कारण त्या घासातला घाससुद्धा तिनं आमच्यापासून घेतलेला आहे आणि तो घास आम्हाला परत मिळावा, आमच्या घासातला घास खाणारी madhuri आम्हाला परत मिळावी, आमची हीच भावना आहे. या पलीकडे आम्ही आमचं काय बोलणं निशब्द आहे. त्यामुळे शासन असेल कोणी असेल, सगळ्या ग्रामस्थांकडून सगळ्या लोकांकडून आज जी madhuri सबंध भारतात पोचली आहे ती madhuri परत परत मिळावी. लहान लहान मुलं सुद्धा आज madhuriच्या शोधात आहेत, कुठे रो रोडनी जाते का, कुठं काय करते का. मान्य आहे आम्हाला काहीतरी असेल, तुम्ही म्हणताय तुम्ही असं नाही, पण ज्या पद्धतीने तुम्ही madhuri नेले त्या पद्धतीने आम्हाला परत द्यावी हीच आमची कळकळीची विनंती आहे. यात सरकार असेल, समस्त social media नेटवर्किंग असेल, ज्यांना madhuri ओळख सुद्धा नाही अशा लोकांनी सुद्धा काय रील्स स्टेटस ठेवून जे madhuriबद्दल जे प्रेम दाखवले त्यांचे उपकार अनंत आहेत, आम्ही ते विसरू शकणार नाही. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आज आमच्यापर्यंत पोहोचलात हे उपकार सुद्धा आम्ही तुमचे कधीही उतरू शकणार नाही, पण तुम्ही आलात ह्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद मानू आणि madhuri मिळावी ह्यासाठी सबंध सगळ्यांनी प्रयत्न करावे हीच आमची विनंती.
माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आमचे madhuri आई ये परतुनी लेकरांना भेटाया. आमचे madhuri आई ये परतुनी लेकरांना भेटाया. आमचे madhuri आई ये परतुनी लेकरांना भेटाया. लेकर रडत जागली ओढ रक्ताला लागली, लेकर रडत जागली ओढ रक्ताला लागली. अशी पैशासाठी माणूस की हरली, अशी पैशासाठी माणूस की हरली. अशी रडत तू गेली लागलं काळीज फुटाया.
अशी रडत तू गेली, लागलं काळीज फुटाया, आमचे madhuri आई ना लेकरांना भेटाया, आमचे madhuri आई लेकरांना भेटाया, आमचे madhuri आई परतुनी लेकरांना भेटाया, या लेकरांना भेटाया.
नमस्कार मासाहेब, आज आम्ही madhuri जे तुम्ही एवढी सेवा केला, आज madhuri तुम्ही तुमच्यापासून घेऊन गेली, तुमचं ह्यात म्हणणं काय आहे?
नमस्कार. दुख हुआ, बहुत दिल को बहुत दुख हुआ, बहुत चोट लगी हमारे को. बहुत.
कितने साल तुमने उसको ये किया?
इधर से हम सात साल से देखभाल कर रहे हैं सर.
सात साल से.
पहले इससे पहले नागप्पा करवाते हैं, वो बुजुर्ग उनका हार्ट अटैक हुआ, इंतकाल हो गया.
हाँ हाँ,
उन्होंने जाने के बाद हम सेवा कर रहे हैं इसका.
अच्छा, आपका राय क्या है वापस आना?
हाँ जी, तो वापस आने का उम्मीद है.
हाँ हाँ.
सभी को विनती है हमारे हाथी को वापस सही ट्रीटमेंट करके हमारे हाथी को सही भेजना है, कैसा गया था वैसा आना चाहिए.
सरकारला बी माझी विनंती आहे, आज भारतचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपण एवढं क- काम करा आमचं की आमची हत्ती madhuri nandani गावात पुन्हा हे गोट्यात यायला पाहिजे. बघा हो, मोकळं कसं कसं दिसलं, रडत बसलं, जेवण नाही अन्न नाही बिचाऱ्याला, महात माणसाला मुलासारखे जतन करणार, किती माया असेल तिच्यावर. हा,
चुकीचं घडलं, यायलाच पाहिजे परत. लहानाचं मोठं करायचं maharashtraत nandaniत, आणि मोठं झाल्यानंतर तुम्ही तिकडे घेऊन जाणार. जंगलातले आणा ना तिकडले.
अहो kolhapur जिल्हा आहे हो, शाहू महाराजची पांढरी आहे ही. शाहू महाराजच्या पांढरी धुते त्यावेळेला तुम्हाला न्यायला आलं नव्हतं काय? त्यांची राजा महाराजांनी काय जवळ आला नाही तुम्ही? लक्षात ठेवा एक गोष्ट, पाठीवर मारा खरं कुणाच्या पोटावर मारू नका. आज जैन समाजाची मन दुखली गेली, जैन समाजाच नाही सगळ्या समाजाचं मन दुखलं गेलं, सगळ्या सम- मन लई बेकार क- काम केलं तुम्ही.
सगळेच, सगळ्यांचे, सगळ्यांचे, सगळ्यांचेच मन दुखले
जसं हत्ती ट्रीटमेंट करून तुम्ही तिथनं काय झालं असेल तर ट्रीटमेंट करा आणि पुन्हा हत्ती ह्या nandani गावात ह्या गोट्यामध्ये येणार आणि आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही.
येणार.
नाही. लहानाचं मोठं केलं इथं आणि मोठं झाल्यानंतर तुम्ही तिकडं नेलं, पण ती हत्ती आमची madhuri ही आम्हाला परत मिळलीच पाहिजे आणि परत हे आम्ही आणणारच.
आज इतक्या लोकांची मागणी आहे, रस्त्यावर maharashtra सगळं उतरल्याशिवाय नाही तर सगळं गुजरातला घेऊन जातील. माझी एक म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस मंत्री महोदय, माझी एक गोष्ट आहे, मी काय राजकीतला नव्ह, काय राजकारणी माणूस नव्ह, मी एक सर्वसामान्य माणूस आहे, भारतातला जबाबदार नागरिक आहे, मला विचारायचं पूर्ण हक आहे. आज nandani गावावर असा संकट आलंय, त्या मठात मोकळं मोकळं दिसायला लागलंय. आज madhuri आमची गेल्यापासून इथं काही कर्म ना कुणाला, रडा लागल्यात लोक, गावकरी रडा लागल्यात हो. असं करू नका साहेब, आमची madhuri आम्हाला परत द्या. आज kolhapur जिल्ह्यात कुस्तीचा पैलवान आहे, मग ते खायला काय कमी केलं काय या जनावरला कमी केलंय? ताकदीसारखं राहणार kolhapur जिल्ह्यात पैलवानीगिरी आहे ती. जय हिंद, जय भारत, जय maharashtra. sangli जिल्हा, बापू भाजीवाले.
नमस्कार, तुम्ही आज इथं आलात, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आठवण ही madhuriची कायम अंतःकरणापासून, हृदयापासून, मनापासून आज सबंध maharashtraत नाही तर maharashtraच्या बाहेर सुद्धा पोहोचलेली. आमच्यासारखे हत्तीप्रेमी, तुमच्यासारखे सगळं पत्रकार बांधवांनी social media नेटवर्कद्वारे जे काय madhuriच्या बाबतीत उठाव झाला आहे त्या उठावाबद्दल आम्ही त्यांचं ऋण हे कधीच विसरू शकणार नाही. पण जे काय madhuriच्या बाबतीत घडलंय ते खरंच म्हणजे अविस्मरणीय आहे आणि आयुष्यभरासाठी आमच्या अंतःकरणाला लागलेली एक ठेच आहे. पण असो जो काय प्रकार घडला, शेवट नियतीचा खेळ आहे, आज मांडलेला खेळ आहे, उद्या मोडेल चालल, हे चालत राहणार आहे, ही पायवाट आहे. आम्ही ह्याला खचणारी माणसं नाही. पण ज्या पद्धतीनं तुम्ही madhuri आमची गेली आहे त्या पद्धतीनं madhuri मिळावी ही आम्हा काही हजारो लोकांची नाही तर लाखो करोडो लोकांची भावना आहे की madhuri परत मिळायला पाहिजे आणि madhuri आमची कोल्हा nandaniची madhuri परत nandaniलाच आली पाहिजे. कारण अनेक लोकांच्या भावना ज्या madhuriंना ओळखत सुद्धा नव्हते ती सुद्धा लोकं madhuriच्या बाबतीत आज एवढं सेन्सिटिव्ह झालेत. जाताना ते madhuriच्या डोळ्यातलं पाणी असेल, जाताना लोकांच्या डोळ्यातले अश्रू असतील, ग्रामस्थांनी सांगितलेल्या काय भावना असतील, अनेक ठिकाणी madhuri जेव्हा जेव्हा काही पंचकल्याण पूजेत असेल, ज्या ज्या ठिकाणी गेले तिथून सगळ्या लोकांनी केलेल्या त्यांच्या एक भयानक मोठ्या चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत. आज आपण बघू शकताय बापू भाजीवाले म्हणून आलेत, मागातपासून त्यांनी त्यांच्यासुद्धा वेदना या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. असे बरेच जण सगळेजण येऊन जातायत, सांगतायत. हत्ती हत्ती हा एक सेन्सिटिव्ह प्राणी आहे असं आपण मानतो, पण त्याच्यासारखं हुशार आणि चाणाक्ष कोणच नसतं. आणि madhuriला ते मला वाटतं की ते जाणवलं असावं की मी आज इथून ह्या भागातून माझा वास्तव्य थोड्या काळासाठी तरी का होईना बाहेर चाललंय. आणि जी हृदयातली माणसं आहेत माझ्यासोबत, जी आतापर्यंत सहवासात राहिली, कुणी माझ्यासोबत राहिला नाही आणि मी एकटीच तशा ठिकाणी जाते आणि माझं काय होईल, तिच्यासुद्धा मनात अशा भावना आल्या असतील आणि असणारच, त्याबद्दल काय दुमत नाही. आणि आज जे काय प्रकार आहे, आज सगळ्या लोकांचा जनसमूहाचा nandani मठच नाही तर समस्त टोटली ग्रामस्थांचं म्हणणं एवढंच आहे की madhuri तुम्ही जशी नेली आहे त्यामध्ये जर काय शासन असेल तर शासनाला विनंती आहे, राष्ट्रपतींना विनंती आहे की या दया याचिका करून जशाच तशी madhuri परत आणावी, हीच आमची सद्भावना.
तर आता आपण अजून थोड्या ग्रामस्थांशी बोलून त्यांच्याशी थोड्या प्रतिक्रिया घेऊया.
madhuri हत्तीबद्दल तसं बघायला गेलं तर madhuri हत्ती खूप चांगली होती. madhuri हत्तीबद्दल हे जे झालं ते खूप वाईट झालं. madhuri हत्तीची आठवण बघायला गेलं तर madhuri हत्ती एकदम शांत, निरागस, चांगल्या स्वभावाची होती. madhuri हत्ती एक चांगली म्हणून तिला पूर्ण nandaniतच नव्हे तर पूर्ण अख्ख्या maharashtraत तिला ओळखलं जात होतं. जे madhuri हत्तीबद्दल ते जे मागच्या आठवड्यात जे प्रकरण झालं ते खूप वाईट झालं. ते व्यक्ती आलती, ते येऊन माधुरीला अचानकच घेऊन गेली. त्या दिवशी रात्री गर्दी पण खूप होती. म भट्टारकजी महाराज खूप रडले त्यासाठी. ते काय अचानकच झालं ते.
अचानकच झालंय, दुपारी कळालं.
दुपारी एकदम अचानक नोटीस आली, मग डायरेक्ट येऊन रात्री घेऊन गेले माधुरीला. ते खूप वाईट झालं माधुरीबद्दल. माधुरीच्या अक्षरशः तुम्ही व्हिडिओज बघू शकता, त्या डोळ्यात पण पाणी आलं होतं माधुरीच्या.
होय होय,
त्यामुळं आता तिथं तिथं जाऊन पण तिचे फोटोज तेन व्हायरल झाले, ते काय जरा जखमी झाल्या. असं एक व्यक्ती दाखवा ज्याच्या डोळ्यात पाणी नव्हतं. बारक्या मुलापासून बारक्या मुलापासून मोठ्या आजोबांपर्यंत सगळेजण रडत होते.
पूर्ण गाव रडत.
सगळी ए टू झेड सगळी रडत होती. ही खूप वाईट झालं. madhuri खूप सगळ्यां सगळ्यांच्याच मनात खूप चांगली होती ती.
म्हणजे जे पेटावाली जे आपल्या madhuri हत्तीबद्दल उठवल्यात ते सर्व काही खोटं आहे.
हम्म. होय.
आता आपल्या घरातल्या बायाला बरं नसते, बरोबर आहे.
हम्म.
आपल्याला बरं नसलं तर आपण दवाखान्यात नेतो, जातो, इकडे जातो.
हम्म.
तसं ते पण पाळीव पाळीव प्राणी आहे, त्याला पण बरं नसणार. गेली दीड वर्ष झालं त्याला बरं नव्हतं, त्याच्यावर आम्ही मोठे मोठे दवाखाने हे सगळं करून त्याला ठीक केलं आहे. माणसाला उठवायचं असलं तर माणूस काय पण उठवतोय.
हम्म.
त्यामुळं आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की आमची madhuri हत्ती परत द्या, एवढीच विनंती आहे.
madhuri आम्हाला परत द्या.
गेली अडतीस वर्ष झालं तिच्यात आम्ही सहवासात राहतोय, दुसरं काहीच नाही.
होय.
म्हणजे वयाच्या सात वर्षापासून माझा हत्तीचं संवाद, म्हणजे जसं मला कळतंय
हा,
तसं हत्ती आमच्या जवळच आहे.
आज आहे. म्हणजे काय आता बाळ जन्मले बाळाला लगेच कळत असते काय नाही.
हा हा.
गेली दोन वर्ष तीन वर्ष दोन तीन वर्षानंतर बाळाला सगळं कळते,
हम्म.
बरोबर आहे.
असं त्यातला प्रकार आहे. त्यामुळं सरकारला कळकळीची विनंती आहे, आमचा महादेव हत्ती आम्हाला परत द्या.
या.
एवढंच.
सगळं पूर्ण कोल्हापुरात नांदणीत जिओ पूर्ण बंद करण्यात येणार आहे.
पूर्ण आणि बंद करण्यात येणार आहे.
आता jio sim कार्ड पूर्ण पोर्ट झाल्यात नांदणीतील.
आम्ही हम्म.
आता जिओ टावरही काढायचा पूर्ण तयार.
हम्म.
तिथं सायन्स चालू आहे.
आम्ही नाव लिहून साईन करून अर्जही देणार आहे. पूर्ण साईन चालू आहे तिथं, पूर्ण जिओ बंद करणार.
signs चालू आहे.
माणसांच्या भावना आहेत त्यामुळं
भावना हत्ती nandani ही nandani
भावना.
म्हणजे
madhuri नांदणीतील शान आहे.
हम्म.
शान आहे, लक्ष्मी आहे, आई आहे, बहीण आहे, सगळं आहे.
हम्म.
लहान मुलापासून मोठ्यांच्या पर्यंत,
लेक आहे madhuri ही नांदणीची लेक आहे असं मानलं जातं नांदणीत.
लहान मुलांच्या
हा,
नांदीत नाही, पूर्ण
पासून
kolhapur maharashtra त
maharashtra.
मोठ्यांच्या पर्यंत, लहान बारक्या पोरांच्या पासून मोठ्यांच्या पर्यंत madhuriची आणि लोकांशी पूर्ण एक अतूट नातं आहे.
हम्म. अतूट नाता आहे.
सी ओ आणि nandani मठाचे मठाधिपती यांची बैठक झाली. ती बैठक पूर्णपणे फिसकटली असून या बैठकीचा निष्पन्न काही सार्थ ठरले नाही व ह्या सरकारच्या माध्यमातून फक्त नांदणीकरांच्या व madhuri प्रेम करणाऱ्या सर्वांच्यावर तोंडावरून हात फिरवण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
हे हत्ती म्हणजे नांदणीची शान होती. पस्तीस वर्षे प हत्तीला अगदी जीवाभावाप्रमाणे सांभाळले. ही एक हजार बाराशे वर्षाची परंपरा आहे इथे nandani जैन धर्माची. चारशे वर्षापासून हत्ती आहे नांदणीला मठाला. अनेक हत्ती झाले. काय हा हत्ती म्हणजे प्रत्येक धार्मिक कार्यक्रमाला ह्याला त्याला अगदी वापरत होते.
हा हा.
आणि हत्ती म्हणजे एक प्रत्येक लहान मुला लहानापासून मोठ्यापर्यंत एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. काय ते गेल्यापासून तर काय सगळं मूड गेल्याने गेलं सगळ्या गावात. आठवली काय नाही, तिथं चा- चांगलं सांभाळ केला होता. काय कार्यक्रमाला जाणार, ला बाजारपेठेत प्रत्येक बुधवारी फिरणार, काय प्रत्येकजण काय यथा अवकाश काय असेल ते वा प्रत्येकाला माळवं बिळवं काय असेल ते भाजीपाला हत्तीला भरवायचं सगळं.
प्रत्येकावर जीव लावलेला तिनं.
काय वाईट झालं हो, हे एवढं व्हायला नको पाहिजे होतं. काय हे जंगलात हत्ती ठीक आहे, तिथे न्यायला पाहिजे होतं त्यांनी.
बरोबर आहे.
हाच हत्ती कशाला पाहिजे होता त्यांना? आमचा हत्ती आम्हाला परत मिळावी ही आमची अपेक्षा आहे. रोज इथनं जाणार, घंटा वाजवून येणार जाणार, सकाळ संध्याकाळ ही आठवण ही आहेच की.
हा हा हा.
काय आता सगळं मुक मुक वाटतंय हत्तीने. काय वाईट झालं, एवढं व्हायला नको. होय, गाव रडत होतं. हत्ती रडत, हत्तीच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू येत होते.
बघितलं.
काय वाईट झालं. हत्तीवर चढताना सुद्धा मान हलवायचा, आज जायला तयार नव्हता. काय गावच्या भावना लय जोडल्या. तर एकाच गावच्या नव्ह, पुऱ्या जैन जैन समाजाची भावना आणि प्रत्येक नागरिकाची भावना गावातल्या त्याच्याशी जोडलेल्या होत्या. मी जातीनं मुसलमान आहे, पण ते अगदी ते आपल्या घराचाच हत्ती असल्याने होता. ते आमच्या जात धर्म पाळत नाही. हत्ती हे भावनेचं श्रद्धेचे सगळ्यांचं स्थान आहे.
प्रत्येक
पाच दहा आतली मुलं बिलं उठणार, पाच दहा रुपये देणार, ते हत्ती त्यांना नमस्कार करणार, सोडून देणार, खायला काय तर देणार, ते खाणार.
हा हा हा.
म्हणजे प्रत्येकाची लढा लागलेला.
का तर कर्नाटक महाराष्ट्रामध्ये आमच्या इकडे काय आहेत का नाही सगळी पंचकल्याण पूजामध्ये आम्ही पोट भरून खातो.
हम्म.
तुम्हाला खरं सांगायचं अगदी महत्वाचं आहे ते.
हा.
हत्ती आम्हाला पाहिजेच. हत्ती मायाळ लई मायाळ हत्ती आहे आणि असं माया देणारा हत्ती भेटणार नाही आम्हाला.
हम्म. बरोबर.
अहो, लहानच लहान असताना ते आणलेलं होतं.
लहानाचं मोठ एवढं असताना ते आलेलं आमच्या समोर आलेला आहे हत्ती.
चार वर्षापासून.
चार वर्षापासून आणलेलं होतं.
ते बघा तसं आम्हाला भेटेल का हत्ती सांगा. ते खरं म्हणजे त्या मोठ्या लोकांनी द्यावं मग आता काय हत्ती नसेल तर आम्ही काय खाणार हे आम्हाला विचार पडले.
बरोबर.
तुम्हाला खरं सांगायचं आमचं बोर्ड आहे बघा इथं, आदिनाथ बँक कंपनी.
हा
हा जेवावर आम्ही आहे आणि खास करून त्या हत्तीच्या जेवावर जाणार.
हा.
हत्ती नसेल तर मिरवणुकीला आम्हाला कोण सांगणार आहे?
बरोबर आहे.
जैन धार्मिकला आम्हाला कोण सांगणार नाही?
नाही,
बरोबर आहे.
कोण सांगणार आहे सांगा बघूया. आणि त्यांच्या जीवावर आमचं पूर्ण बँड कंपनी जैन धार्मिकचे सण करतात त्यांचा
हा.
वर्षाला आहेच हो.
तसं कुठलाही कुठलाही सण आम्हाला कोणी सांगत नाही तो आता.
तेच नंबर पाहिजे आम्हाला.
हो देतो, हो देतो.
जे आमच्या madhuri हत्ती संदर्भात प्रकरण घडले, त्यामुळे आपले आमच्या गावातले नागरिक सगळे संतप्त होऊन संतप्त होऊन जिओ बंद करायचे ठरवलं आहे. त्यामुळे सगळे जिओचे कस्टमर आम्ही व्ही आय आणि एअरटेलमध्ये कन्वर्ट करतो आहे. दररोज सहाशे ते सातशे पोर्टिंग होत आहेत. आता जवळजवळ पाच दिवस झाले, या गावातून पाच ते सहा हजार पोर्टिंग झालेले आहेत व्ही आय आणि एअरटेलमध्ये. आमच्या माधुरीसाठी सर्वजण एकत्र येऊन जिओला येथून हद्दपार करतायत नांदणीमध्ये. व्ही आय कंपनीकडून आम्ही दोन महिन्याची ऑफर फ्रीमध्ये दिली आहे कस्टमरला. एक महिन्याची ऑफर दिली आहे, त्यात चोवीस तास अनलिमिटेड डेटा देतो आहे. नागरिकातून, आमच्या ग्रामस्थांच्यामधून आमच्या कंपनीसाठी भरघोस प्रतिसाद आहे. हे सगळं आमच्या madhuri हत्तीमुळं एवढ्या प्रमाणात लोक बाहेर पडून आपला नंबर पोर्ट करत आहे.
तर अशा या सर्व गावकऱ्यांच्या madhuri हत्तीसाठी सर्व प्रतिक्रिया होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Atharvachibakbak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला असाच सपोर्ट राहू द्या. आत्तापर्यंत तुम्ही दाखवलेल्या सर्व सपोर्टबद्दल आपल्या सर्वांचा आभार.